नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम पिंपळगाव बसवंत बाजार समिती, आवक आलेली आहे अकरा हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे चार हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहेत पाचशे रुपये, कमाल दर आहेत पंधराशे रुपये, तसेच सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये फक्त. यानंतर पाहूया आपण पुणे बाजार समितीचे आजचे कांद्याचे दर. आवक आलेली आहे नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर आहेत पाचशे रुपये, कमाल दर आहेत सतराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकराशे रुपये फक्त. आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीचे आजचे कांद्याचे दर. आवक आहे तीन हजार सातशे तीन क्विंटल, किमान दर आहेत पाचशे रुपये, कमाल दर आहेत अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत एक हजार रुपये फक्त. शेतकरी बंधूंनो, राहिलेल्या बाजार समित्यांचे दर अजूनपर्यंत हातामध्ये आलेले नाहीत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.